तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर रात्रीचे आठ वाजलेत मित्रांनो. तर आपल्या भाऊ आज मुंबईवरून आला आहे, त्याने आपल्यासाठी मांदेली, ढोमेली, बोंबील, वाकठ्या हे सगळं आणलं आहे मित्रांनो. ते आपल्याला वाळून ठेवण्यासाठी कापायचं आहे मस्तपैकी. कशा पद्धतीने ते तोडतोय आपण नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही. तर बघा ह्या गोणीमध्ये त्याने मुंबईवरून मावरा आणला आहे घरी खाण्यासाठी. ह्या गोणीमध्ये हे बघा हे सोडतोय आता आपण. त्याच्यामध्ये बघू काय काय आणलं आहे. सुकट बोंबील ते आणायला सांगितलं होतं त्याला. तर मुंबईवरून पडघ्यावरून माल घेऊन आला आहे बघा.
वल्ल्या काय वाक्या
पिशव्यांमध्ये पॅक आहे मित्रांनो. हे बघा बोंबील दिसतं आपल्याला, वाकटी बोंबील. तर चला आपण या साफ करून आणि आपल्याला वाळून ठेवायचे ते पावसाळ्यासाठी.
मांदेली.
तर दरवर्षी आणतोय मित्रांनो. चला या वर्षी म्हटलं चला तुमच्यासाठी व्हिडिओ बनवू आपण, तर त्याचाच व्हिडिओ बनवतोय मित्रांनो. चला व्हिडिओ कसं वाटतो तुम्हाला नक्की कॉमेंट करून सांगा. चॅनलवर पुन्हा एकदा तुम्ही नवीन असाल, हे बघा ही वाकटी आहे मित्रांनो, भरपूर लांब आहे. या पावसाळ्यात आपल्याला जेव्हा भाजीपाला नसतो तेव्हा हे खाण्यासाठी चांगलं असं मित्रांनो. आवनीवरून आलो, जास्त काही मसाले घालायची गरज नाही, लगेच तयार होतं आपलं कालवण. तर चला आता आम्ही सगळे बसलो. आता त्यांचे जे डोके असतात ते डोके काढायचं काम चालू आहे बघा. मस्तपैकी आपला बोकड कापायचा कोयता घेतला आपण आणि मस्तपैकी असे तुकडे करायचं काम चालू आहे. छोटे छोटे तुकडे करून मग ते वाळवल्यानंतर आपण डब्यामध्ये भरून ठेवायला सुलभ असतं, सोयीस्कर असतात. आणि हे मावरं खूप चांगलं असतं मित्रांनो पावसाळ्यात खाण्यासाठी. कोणत्याही कालवण आपण घातलं त्याच्यामध्ये दोन तीन तुकडे टाकले तर कालवणाला चव येते आणि आपण आवडीने ते कालवण खातो मित्रांनो. हे बघा असे त्याचे मस्त त्याचे कल्ले असतात माशांचे, ते काढून नंतर त्यांचे बारीक छोटे छोटे तुकडे शेपूट आणि डोकं साईडला करून, हे बघा हे डोक्याचा भाग आहे, हा अशा पद्धतीने साईडला करून मग त्याचे असे छोटे छोटे तुकडे करायचं काम झालं आहे बघा. जेणेकरून पावसाळ्यात आपल्याला आवनीवरून आपण काही काम करून आलो शेतातून, किती उशीर झाला घाई घाई साफ करायला लागणार नाही, पटक्यात आपण लगेच हे वरण बनवायला आपल्याला कालवण बनवायला एकदम सोपं मित्रांनो. तर अशा पद्धतीने हे आपलं तोडायचं काम चालू आहे मित्रांनो. कोण कोण तुमच्याकडे पण असं पावसाळ्यात पावसाळ्यासाठी मावरं वाळून ठेवतात का मित्रांनो, नक्की कॉमेंट करून सांगा मित्रांनो. आमच्याकडे हे आम्ही दरवर्षी आणतो मित्रांनो आणि असे तुकडे करून ठेवतो आहे बघा छोटे छोटे, जेणेकरून आपल्याला कोणत्याही प्रकारचा साफ स्वच्छ करायला लागणार नाही. लगेच आपण आता हे आपण हे तुकडे केल्यानंतर मस्तपैकी याचं वाळवून वाळवणार आहे. वाळवून एकदम वाळवून ठेवल्यानंतर एकदम कडक होतं, जेणेकरून त्याचा जास्त वास येत नाही आणि खराब होत नाही मित्रांनो. हे बघा तुकडे करायचं काम चालू आहे, छोटे छोटे तुकडे करायचं काम चालू आहे. तर असे हे मावरा मित्रांनो, बोंबिले, ढोमेली, वाकठी, बऱ्याच ठिकाणी वेगवेगळी नावं असतील. हे बघा आमची स्वीटी मांजर, ती आपले ते डोके घेऊन पळाली आहे बघा, तुकडं घेऊन पळाली एक, आणि तिचं मस्तपैकी खायचं काम चालू आहे. आणि आमचा हर्ष तिची शूटिंग काढत होता मित्रांनो. हे बघा तिचं एकदम मस्तपैकी तिला आज खायला भेटलं. तर मित्रांनो हे बघा तोडायला घेतलं आपण, बऱ्यापैकी तोडून झालं. इकडं भाऊ पण एक साईडला तोडायला भेटलाय. चल तुम्ही तुम्हाला दाखवतो आम्ही. हे बघा पटपट पटपट असे भाऊ आणि मी आणि आई असे आम्ही तीन जणं पटपट असे तोडायला घेतले मित्रांनो. भरपूर सारा मावरा आणला होता मित्रांनो, दोन तीन पिशव्या होत्या, तेवढं तोडायचं होता. मग एकदम पटपट अशा तोडून घेतलं मित्रांनो. हे बघा प्रत्येकाचे डोके वेगळे करून तुकडे वेगळे करायचं काम चालू होतं. आणि मस्तपैकी तोडून झाले ना ते आपले जे डोके होते ते डोके वेगळे आणि आपलं जे बोंबील होते त्यांचा आतमधला भाग वेगळा. हे बघा इकडं आईचं काम चालू आहे डोके भरायचं. आणि अजून इकडं छोटे छोटे बोंबील आहेत. हे बघा हे फ्राय करण्यासाठी एकदम छोटे छोटे बोंबील आहेत, ते भावनी त्याला डब्याला न्यायलासाठी आणलेत. तर हे तुकडे केलेले आपण आता हे व्यवस्थित आपण आता एका पिशवीमध्ये भरणार आहे. हे बघा हे तुकडे, हे बघा आमचा हर्ष. आता हे तुकडे आईने आपल्या मांजरासाठी भरून ठेवले. तर आता हे वाकठी आहे बघा, हे लांब लांब मासेत, आम्ही त्यांना वाकठी म्हणतो.
गोवा
हे खाण्यासाठी खूप चवदार असे, खारट खारट असतात. आणि हे बोंबील, तर चला आपल्याला आता ते छोटे छोटे बोंबील होते ते बोंबील आणि जी वाकठी तुम्हाला दाखवली मित्रांनो ती आपल्याला आता तोडून ठेवायची. अगोदर आपल्या आठ दहा किलो जे बोंबील होते मोठाले ते तोडून झाले. आता ही वाकठी ही आपल्याला तोडायची आहे बघा, एकदम भारी एकदम चांगला माल आहे. थोडंसं वल्ल आहे मित्रांनो, त्याच्यामुळे त्याला कट करून आपल्याला वाळत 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 घालायला लागेल. तर आपला हा कोयता आणि मस्तपैकी आपण आता ही वाकठी पण कट करून घेऊ. वाकठी, बोंबील, सुकट अजून भरपूर सारा मटेरियल आणलेलं आहे. भरपूर पूर्ण आपल्याला पावसाचे चार महिन्याची पुरेल इतका आपल्याला मावरा आहे मित्रांनो. आणि हे बघा याचे पण असे छोटे छोटे बोंबील जे शेपटी होती ती काढून ही वाकटी अशा पद्धतीने छोटे छोटे बारीक बारीक तुकडे करायचे. बघा असे तुकडे केले म्हणजे आपल्याला वेळेअभावी त्याची पटपट असे वरण बनवलं, पटक्यात डब्यात हात घातला का लगेच वरण तयार आपलं. त्यामुळे असे छोटे छोटे तुकडे करून आता हे मस्तपैकी वाळून आणि खाण्यासाठी एकदम चवदार. एका दिवशी याचा तुम्हाला नक्कीच वरण बनवायच्या वेळेस पण तुम्हाला याचा व्हिडिओ दाखवल मित्रांनो. तर पहिले मित्रांनो हे बोंबील वाकट्या खूप गावोगावी विकायला यायचे आणि स्वस्त पण भेटायचे मित्रांनो, परंतु आता गावोगावी विकायला आपल्याला दिसत नाही.
तर भरपूर सारी वाकटी पण आणली.
शक्यतो बाजारात भरपूर असतात मित्रांनो. आमच्या शेंडीच्या बाजारात पण पडघ्यावरूनच माल विकायला येतो मित्रांनो. त्यात पण खूप लोक घेत असतात मित्रांनो. हे बघा अशी वाकटे. इकडं आपलं हे काम चालू आहे तयार करायचं. इकडे भाऊ बसलाय आणि आमचा कॅमेरामॅन आता सध्या हर्ष आहे, त्याच्यामुळं कॅमेरा जरा हलत होता मित्रांनो. तर भरपूर लांब लांब वाकठे होते बघा मोठ्या साईजच्या आणि भारी असं त्यांचं आपण वरण बनवणार होतो. तर चला ह्या वाकठ्या मस्तपैकी आता आपण कट करून घेऊ आणि मस्त चवदार आणि खारट अशा समुद्रातून कोली बांधवांनी तयार वाळून आणि मग आपल्या आपण त्या बाजारातून विकत आणले आहेत मित्रांनो. आता पुन्हा एकदा आपल्याला त्यांना वाळत घालावं लागेल. तर मित्रांनो ह्या सांगायचं ठरलं ह्या मावऱ्याबद्दल, तर हा मावरा आहे ना, तर पहिले आपण जेव्हा बारीक बारीक होतो मित्रांनो तेव्हा आईन ते करवंद आंबे विकायला जायचे ना, तेव्हा असे वाळलेले मासे घेऊन यायचे.
अगोदर आम्ही.
तर ते मासे आम्ही वा खायचो मित्रांनो. भरपूर असे आंबे विकायला जायचे ना, आंबे विकून आले का मग असे मावरा घेऊन यायचे. तर आता मित्रांनो दिवस बदललेत, आता आपण हे डावे विकत आणतोय मित्रांनो. हे बघ एवढा सारा माल आपल्याला चार महिन्यासाठी आपण पडघ्यावरून मुंबईवरून म्हणजे हा माल आणलाय. तिकडनं मित्रांनो जरा थोड्या बऱ्यापैकी स्वस्त्याला भेटतात, कमी किमतीला भेटतात मित्रांनो. तरी म्हटलं तरी आता चारशे रुपये किलो आहे सध्या. पहिले मित्रांनो शंभर दोनशे रुपये किलो भेटायचे. आता भरपूर खाणारे वाढलेत लॉकडाऊनपासून, त्याच्यामुळे भरपूर आता महागाई वाढली आणि त्या मच्छीमारांना पण खूप मेहनत घ्यावी लागते, ते पकडून ते वाळत घालून त्यांच्याकडे मेहनत आहे, त्याच्यामुळं त्याची पण किंमत आहे मित्रांनो. तर तुम्ही पण असे मावरा आणतात का आणि खातात का नाही मित्रांनो, नक्की कॉमेंट करून सांगा. काही मित्र आपले खात पण नसतील तरी पण मित्रांनो सॉरी तुमच्यासाठी तुमच्यासाठी पण हा व्हिडिओ आला आहे. असे छोटे छोटे तुकडे करून आपल्याला हे एका डब्यामध्ये भरून ठेवायचे आहेत. इकडं आईचं पण विळ्याने कापायचं काम चालू आहे आणि आपलं तोडायचं काम चालू आहे. छोटे छोटे काही बोंबील बाकी होते आपले, त्याचे भाऊनी त्याचे कल्याण डोके काढून ठेवले होते, ते आपल्याला आता फक्त तोडायला ठेवले होते बाकी आहे बघा. असे छोटे छोटे बारीक बारीक तुकडे करून नंतर भाऊ पण हे वाळवण झाल्यानंतर मुंबईला घेऊन जाणार, कारण तिकडं वाळवायला जागा नसल्यामुळं तो गावालाच घेऊन आला आहे बघा. असे एकदम बारीक मापामध्ये तुकडं करून मग ते आपल्याला भरून ठेवायचेत. आणि कोयता आपल्याकडं एकदम मच्छी तोडायचाच कोयता आहे मित्रांनो, त्याच्यामुळं आपण एकदम सोपं जातं आहे. तिकडं आई विळ्याने तोडते, भाऊकडं पण दुसरा कोयता आहे.
डब्याला म्हणजे मग घेतलं मग एकमेकाचा मोठा असा
तर असं बारीक बारीक तोडायचं आपलं मस्तपैकी मित्रांनो काम चाललं आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटतो तुम्हाला नक्की त्याची प्रतिक्रिया देत चला, जेणेकरून तुमच्या कॉमेंट बघून अजून पुढचा व्हिडिओ बनवायला जास्त जोश येईल मित्रांनो.
तर चला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा मित्रांनो. भरपूर असं मावरा तोडायचं बाकी आपल्याला. अजून तोडून झाल्यानंतर आपल्याला जेवण पण करायचं आहे मित्रांनो. तर वल्ले पण हे मासे खायला भारी लागतात मित्रांनो. तसेच वाळून पण आपल्याला हे छानच लागतात. कारण जेव्हा पावसाळ्यात मच्छीमार मच्छी आणत नाही, म्हणजे पावसाळ्यात मच्छी वादळ येतात आणि त्याच्यामुळं मच्छी मारत नाही मित्रांनो. त्याच्यामुळं मग पावसाळ्यासाठी अशी आणि एक मच्छीमार मच्छीमार बांधव आपले हे वाळवण करून ठेवतात मित्रांनो. तसेच आपण हे वाळवण आणून आपण पण हे वाळवण करून ठेवत असतो मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो पटपट पटपट असे आपले वाकटे असेल, बोंबील असेल, सर्व आपण एकदम छोटे छोटे तुकड्यांमध्ये तोडून घेतले मित्रांनो. हे बघू शकता एकदम छोटे छोटे साईजचे असे आपल्याला जसं आपल्याला वरणाला पाहिजे तसं आपण मस्तपैकी कट करून घेतले मित्रांनो या वाकटीचे तुकडे. त्यानंतर तिकडे आईचे बोंबील तोडायचे काम होतं, भाऊचं पण चालू होतं. फायनली मित्रांनो आपलं सगळं मावरा आता साफ करून झालं आहे बघा हे बोंबील आहेत आणि ते आता आपण मस्तपैकी पिशवीमध्ये भरून ठेवू मित्रांनो. ते बघा इकडे या पिशवीमध्ये हे भरून ठेवलेत बोंबिलाचे तुकडे, त्याच्यातच हे भरून ठेवायचे मित्रांनो. तर असा होता मित्रांनो आपला आजचा छोटासा ब्लॉग मित्रांनो. चला म्हटलं मित्रांसाठी आपला मावरा आपण आणलाय तो त्यांना दाखवू. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला कसा वाटला आणि तुमच्याकडे पण असं मावरा आणल्यावर असं वाळवण्यासाठी तोडून ठेवतात का, नक्की कॉमेंट करून सांगा. बघा भरपूर सारं मटेरियल निघालं आहे त्याचे डोके बिके. तर असा आपला मावरा तयार आहे मित्रांनो. चला व्हिडिओ आवडला असेल.